दक्ष न्यूज सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष पावसाळ्यापूर्वीच धुळे शहरातील नाल्यांची सफाई होणार असल्याची माहिती धुळे मनपाचे उपयुक्त हेमंत निकम यांनी दिली आहे मात्र अजूनही शहरातील कुठल्याच नाल्यांची साफसफाई झाले नसल्याचे चित्र ची समोर आलंय मनपा प्रशासन नाले कधी सुरुवात करणार याकडे शहरवासियांचे लक्ष लागून आहे दरवर्षी पावसाळ्यापूर्वीच मनपा शहरातील नाल्यांची साफसफाई करण्याची मोहीम हाती घेते

त्यासोबत मोती नाला व इतर जे काही नाले आहेत त्याच्यामुळे ह्याच्यात घाण साठून पूर ज्यावेळेस किंवा पाऊस पडतो त्यामुळे पूर परिस्थिती निर्माण होते त्या सर्व नाल्यांची सफाई आपण चालू केली आहे व येत्या पंधरा ते वीस दिवसात आपण पूर्ण सफाई करून घेणार आहोत जेणेकरून पावसाचं जे पाणी असेल त्या पाण्याला वाहून जाण्यास कुठलाही अडचण निर्माण होणार नाही याची दक्षता न महापालिकेनं घेतली जाते पावसाळ्यात नाल्यांना मोठ्या प्रमाणात पूर येतो नाल्यांमध्ये साचलेल्या कचऱ्यामुळे सहन करावा लागतो या सर्व बाबी टाळण्यासाठी मनपा प्रशासनाच्या वतीने नाल्यांची साफसफाई करण्यात येते मात्र यंदा नालेसफाईच्या मोहिमेसाठी मनपाला मुहूर्त कधी मिळतो हे पाहणे महत्वाचे ठरणार आहे नागिंद मोरे दक्ष न्यूज धुळे